सन मराठीवरील तुझी माझी जमली जोडी ही मालिका प्रचंड लोकप्रिय आहे. मालिकेत सई आणि देवांची जोडी प्रत्येकाला आवडते. दोघांची केमिस्ट्री अतिशय सुंदर आहे. आता तुझी माझी जमली जोडी या मालिकेत प्रसिद्ध अभिनेत्री रेवती लेलेची एंट्री होताना दिसणार आहे. रेवती ही शमिकाचं पात्र साकारणार आहे. शमिकाच्या येण्याने सई आणि देवांचं नातं कोणतं नवीन वळण घेईल याबाबत प्रचंड उत्सुकता आहे. सई आणि देवांच्या नात्यात दुरावा येईल की दोघांच्या नात्याची वीण अजूनच घट्ट होईल हे येणाऱ्या भागात नक्कीच कळेल. रेवतीने लग्नाची बेडी या मालिकेत मधुराणीचं पात्र साकारलं. त्यातूनच तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. नुकतंच तिने पेशवाई साडीत फोटोशूट केला, त्यातसुद्धा ती अतिशय सुंदर दिसत होती. आता ती पुन्हा एकदा सज्ज आहे तुझी माझी जमली जोडी या मालिकेत शमिकाचं पात्र साकारून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.